वळूया पुढील बातम्यांकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मजबूत अर्थव्यवस्था म्हणून भारत पुढे आला असून यामध्ये सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्र महत्त्वाचं योगदान देत असल्याचं केंद्रीय मंत्री जीनतराम मांझी यांनी सांगितलं. केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग देशांतर्गत गरजांची पूर्तता तर करतोच, त्याबरोबरच इतर देशांना निर्यात करून परकीय चलन प्राप्त करण्यातही महत्त्वाची भूमिका बजावतो. यामुळे परकीय चलन गंगाजळी समृद्ध करण्यातही या क्षेत्राची मोठी भूमिका असल्याचं ते म्हणाले. या क्षेत्रानं अठ्ठावीस कोटींहून जास्त रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्याची माहिती त्यांनी दिली. या क्षेत्राचं सकल राष्ट्रीय उत्पादनात तीस टक्क्यांपेक्षा जास्त योगदान, तर उत्पादन क्षेत्रात पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त योगदान आणि निर्यातीत पंचेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त योगदान असल्याचं त्यांनी सांगितलं. मोठ्या विभागांच्या तुलनेत हे क्षेत्र कमी गुंतवणूक करणाऱ्यांना रोजगार पुरवण्यात आणि उद्योजक बनवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका निभावत आहे. नवउद्योजकांची उद्यम पोर्टलवर नोंदणी करून त्यांना बँक कर्ज, प्रशिक्षण आणि व्यवसाय करण्यासाठी सहाय्य पुरवण्यात येत असल्याचंही ते म्हणाले. सर्वसामान्य.